आजचा विजय हा खऱ्या अर्थानं 2 महिन्यापासून जे सर्व कार्यकर्ते साहेबांच्या प्रेमापोटी आणि साहेबांनी तालुक्यात केलेल्या विकासावरती जे सर्वसामान्य मतदारांना समजून सांगत होते, त्याचा हा आजचा विजयाचा खऱ्या अर्थानं फायदा झालेला आहे. त्याच्यामुळं इथून पुढं भविष्यात साहेब कधीच पडू शकणार नाही, ही मी तुम्हाला ग्वाही देतो. जय भवानी! राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा! कोण म्हणतं येणार नाही? खासदार शिवाजीदादा आढळराव पाटलांचा!
1300, 1300.
आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आज आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब हे विजयी झाले आहेत. खरोखरच आज महाराष्ट्राच्या राजकारणात
गुलाल, गुलाल, गुलाल. गुलाल, गुलाल, गुलाल. ते आपल्या आंगडा.
खरोखरच ग्रामस्थांच्या वतीने, आमच्या पंचक्रोशीच्या वतीने, साहेबांचे या ठिकाणी घोडेगाव नगरीच्या वतीने, घोडेगाव पंचायत समिती गणाच्या वतीने, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेच्या गणाच्या वतीने साहेबांचे आम्ही प्रथमतः मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि खरोखरच आज जर पाहिलं तर सर्वच वर्गातील मतदारांनी साहेबांना भरभरून असं मताधिक्याने या ठिकाणी विजयी करून आज महाराष्ट्राच्या राजकारणात असणारे आमचे मंत्री महोदय यांना, साहेबांना निवडून दिल्याबद्दल आम्ही सर्व मतदार खूपच साहेबांचे या ठिकाणी धन्यवाद मानतो, तसेच सर्व मतदारांचे धन्यवाद मानतो. आणि यापुढेही साहेब आमदार होणार आणि झालेले आणि या ठिकाणी मंत्री महोदय देखील होणार. माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा, माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा, अजित पवार साहेबांचा.
आंबेगाव तालुक्याचे आदरणीय भाग्यविधाते दिलीपरावजी वळसे पाटील साहेब या निवडणुकीमध्ये जे विजयी झाले, त्याबद्दल आमच्या बोरघर ग्रामपंचायतीच्या वतीने, डिंभे धरणाच्या आतील सर्व आदिवासी बांधवांच्या वतीने साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. इथून पुढे मंत्रिमंडळामध्ये सुद्धा साहेबांना स्थान मिळावं असे आमच्या आमोंडी शिनोली गणाच्या वतीने साहेबांना विनंती करतो.
अष्टविजयाच्या हार्दिक शुभेच्छा. मी गिरवली गावचे उपसरपंच.
या नात्याने साहेबांना अष्टविजयाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. शेवटी हिरा हा हिराच असतो. निश्चितच साहेबांच्या कार्याची, विकासाची ओळख मतदारांनी त्यांना मतदान रूपेने दिलेली आहे. राज्याच्या सुपर फाईव्हमध्ये साहेबांचा निश्चितच नंबर लागेल आणि साहेबांच्या पुढील कार्यास आमच्या सदिच्छ खूप खूप अशा शुभेच्छा देऊन आम्ही गिरवली आणि घोडेगाव निश्चितपणाने तन मन धनाने साहेबांच्या पाठीमागे उभे आहोत आणि यापुढे उभे राहू. या साहेबांना पुनश्च एकदा सर्व ग्रामस्थांच्या वतीने विकासास शुभेच्छा. माझी निश्चितपणाने अशी विनंती आहे की पहिल्या टॉप फाईव्हमध्ये साहेबांना चांगलं चांगलं मंत्रिपद मिळणार आणि त्या मंत्रिपदाला निश्चितपणाने साहेब न्याय देतील, याच मी शुभेच्छा घोडेगाव गणाच्या वतीने पुनश्च एकदा साहेबांना देतो.
आज आदरणीय माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या सत्याचा विजय झालेला आहे आणि आज या ठिकाणी साहेबांनी 7 लाख जनतेच्या मागे पाठीमागे उभे राहून जो निर्णय घेतला होता, तो आज या लोकांनी, आमच्या आंबेगावकरांनी खऱ्या अर्थाने सार्थ केलाय. तर आमच्यासाठी महत्वपूर्ण आहे फक्त साहेबच आणि आंबेगाव तालुक्याचा भाग्यविधाता फक्त साहेबच.